यज्ञ करणं सोपं आहे का? आता यज्ञ चालू झाले, पण कसे? पेटना गेलं की म्हणले टाका कशाच येड्या बाबळीचं खोड, तरी पेटना, मारा मीठ, मग तरी पेटत नाही. मग म्हणले काय करा, त्या काळ्या खोबऱ्याच्या वाट्या, खोबऱ्याच्या वाट्या टाका, तरी पेटना. मग काय करा, घासले. आता घासले संपलं नाही का? म्हणजे लोक पेटवायला नंबर एक आहेत का नाही? यज्ञ करणं सोपं आहे का? आणि या बळीने काय केलं, यज्ञ करायला सुरुवात केली बाबा. पाहता पाहता त्र्याहत्तर यज्ञ पूर्ण झाले. आणि त्र्याहत्तर यज्ञ पूर्ण झाल्यानंतर असं म्हणतात की माणसाच्या हातून जर शंभर यज्ञ झाले बाबा तर काय होता येतं माणसाला? काय होता येतं? इंद्र होता येतं. काय होता येतं? इंद्र होता येतं. आणि या बळीचे पाहता पाहता त्र्याहत्तर यज्ञ पूर्ण झाले, चौऱ्याहत्तरव्या यज्ञाला सुरुवात झाली. मात्र इंद्राच्या खुर्चीचा आता थरकाप चालू झाला. करणार काय? आणि हा इंद्र जगाच्या मालकाजवळ गेला बघा. आता जगाच्या मालकाकडे पाहायला गेलं तर बघा काकड्यामध्ये खूप सुंदर प्रमाण आहे. जगाचा मालक किती चतुर आहे बाबा. महाराज म्हणतात चतुरा तो शिरोमणी.
शिरोमणी गुणलावण्याची खाणी मुकुट सकळामणी धन्य तुझी विठोबा.
तो जगाचा मालक किती आहे? तर महाराज म्हणतात चतुरा तो शिरोमणी गुणलावण्याची खाणी. अहो एवढा तो भगवान परमात्मा चतुर आहे, त्याची चतुराई सांगता तेवढी कमी आहे. जरी देव चतुर असला तरी बघा लक्ष द्या, त्या देवापेक्षाही माणसं चतुर आहेत. किती माणसं चतुर आहेत सांगू का बाबा? दोन हजार सहा ते सात साली एक पिक्चर आला बघा, मकरंद अनासपुरे. त्या पिक्चर मध्ये ते इलेक्शनला उभा राहिला. आता आलेच नाही. देवाला म्हणला, देवा निवडून येऊ दे, सोन्याची टोपी घालीन. आणि असंच तुमच्या आवळेवाडीतला सोन्या उचलला, मंदिरात नेला आणि त्याला सांगितलं, बघ देवा हे सोन्या आणि ही सोन्याची टोपी. माणसं काय कमी चतुर आहेत का? अहो लय चतुर. सांगू का बाबा, एक छोटासा दृष्टांत सांगतो बघा. एक माणूस अमेरिकेला गेला बाबा, अमेरिकेला. आता बाहेर राहणारे लोक गावात आले म्हणल्यानंतर आता बघायचं कामच नाही, तिकडे टकाटक येतात नाही का? आणि हा माणूस बारा वर्ष अमेरिकेला राहिला. किती? बारा वर्ष. गावात माणूस भेटला की प्रत्येक माणसाला मला बोलायचा काय, ए बारा वर्ष अमेरिकेला राहिलो, विचार काय विचारायचे ते काय म्हणायचा?
बारा वर्ष अमेरिकेत राहिलो, विचार काय विचारायचं? म्हातारा बघितलं तरी त्याला तसंच म्हणायचा, पोरग बघितलं तरी त्याला तसंच म्हणायचा. लोक हे दिसले की रस्ता बाजून रस्त्याच्या बाजूने चालायचे, ह्याच्या समोर पण कोणी जायचं नाही. योगायोगाने बाबा अशी इलेक्शन आले, इलेक्शन आले, भाषण चालू झाले आणि गावातले चार दोन माणसं होते, म्हणले अरे हे लय गर्दा करते म्हणले, ह्याला बोलू दे रे म्हणले जरासं. आणि भाषण करण्याकरता बाबा स्टेजवर गेलं, यानं बोलायला सुरुवात केली, याचं भाषण पूर्ण झालं. बरं शेवटी गपचूप उतरावलं. हा काय म्हणला, बघा बारा वर्ष अमेरिका राहायला पट्ट्या म्हणे, विचारा कोणाला काय विचारायचे ते. तेवढ्यात आता तुमच्या आवळेवाडीतला एक माणूस होता, चतुर होता, त्याने वरून हात मागून वर केला, म्हणला मला विचारायचंय म्हणे. ते म्हणला तुला का? म्हणला हो. अरे म्हणले द्या त्याला वाट. त्याला वाट दिली. आणि मग रस्त्याने येताना मग माणसं काय गपची होती का त्याला, त्याला म्हणले बघ घेणं म्हणे डोकं जाम करून ठेवलं, ह्याला काय कर काहीतरी अवघड विचार. अरे ते म्हणत होतं जाम झालंय माझं, तर ह्यानं पिकवून ठेवलंय म्हणूनच जायलं म्हणलं, ह्याला काहीतरी अवघड विचारणार आहे म्हणला बाबा. कोण म्हणला? हा माणूस गेला हा स्टेजवर. आणि स्टेजवर गेल्यानंतर हा म्हणला हा विचार काय विचारायचं ते. ते म्हणला बघ देशील ना उत्तर. ते म्हणला अरे बारा वर्ष अमेरिकेत राहिलो, देणार नाही का? विचार काय विचारायचे ते बघ म्हणे, लक्ष दे. म्हणला सांग. बघा पकवाज आहे. ते म्हणला बघ सांग बघ बघ मला टप गुळगुळ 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 गुळ बघ बॅ काय म्हणला सांग, सांगता येईल का तुम्हाला? ते म्हणला बा बारा वर्ष अमेरिका राहिलो, एवढ्या पुस्तकं वाचले पण हे टप गुळगुळ द्या माझ्या काय पुस्तकामध्ये आलं नाही. ते म्हणला डबल सांग डबल सांग. बघ म्हणला लक्ष दे, टप गुळगुळ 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 बॅ बघ काय सांग म्हणला. हे म्हणला एवढ्या पुस्तक वाचले आतापर्यंत नाही आलं म्हणला, हे कुठं आणलंस? आता खाल्ले लोक ह्याच्या आधीच गरम होते. अरे म्हणले लय का पाहत होता, दे उत्तर प्रश्नाचं. अरे म्हणले एवढं वाचलं पण आतापर्यंत नाही आलं. नाही नाही म्हणलं हे पुस्तकामध्ये नाहीच. ते म्हणला बघ मी उत्तर देतो पण म्हणला काय देशील? ते म्हणला पाच हजार रुपये द्यावं लागते बाबा म्हणला. बरं म्हणला देतो पाच हजार रुपये, सांग हे काय टप गुळगुळ. बघ म्हणला लक्ष दे म्हणला, टप गुळगुळ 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 बघ बॅ. हा म्हणला सांग आता हे काय ते. बघ म्हणला आमच्या घरामाग, म्हणला घरामाग तुझ्या काय मला काय माहित नाही, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. अरे म्हणला ऐकून तर घे, आमच्या घरामाग म्हणला कवटाचं झाड आहे. बरं हा, रात्रीचे बारा वाजले होते. बरं हा, मला रात्री बारा वाजता कवट पडलं म्हणला, कुठं? आमच्या पत्रावर टप. आणि त्या पत्राच्या सांधीतून खाली आलं म्हणला गुळगुळ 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 गुळ, खाली आमची शेळी बांधली होती म्हणला. बघ आणि आमची शेळी आद आरडली म्हणला बॅ. हे म्हणला रात्री आमच्या घरी बारा वाजता. विठ्ठला हो, माणसाची चातुराई काय कमी आहे का? अहो किती माणसं चतुर, तुम्हाला सांगतो बघा. लॉकडाऊनचा काळ आला बघा, लॉकडाऊनचा काळ आला बाबा, लॉकडाऊनचा काळ आला. आणि हे मुंबईकडे राहणारे लोक पुण्याला मुंबईला राहणारे कुठं आले? गावाकडे आले. आता मुंबईचं जीवन म्हणजे बाबा हम दो हमारे दो, माँ बाप को फेक दो, आहे का नाही? इनबिन हे दोघं आणि यांचे दोन लेकर, एक ब्लूटूथ आणि दुसरं हेडफोन. धाकाधुकीचं जीवन महाराज, फक्त चौघा जणांचं जीवन. आता बघा ना, फक्त चौघा जणांचा, चौघा जणांचा होतो चौक म्हणून मागच्या आधार कोण? कुटुंब कसलं असलं असलं पाहिजे नाही का बाबा? तुम्ही जुन्यातले बघा, पहिलं काय होतं, एक एका माणसाला दहा दहा बारा बारा डझन डझन लेकर होते का नाही? आमच्या घरामध्ये दीडशे माणसाचं कुटुंब आहे आमचं. माझे वडील धरून आणि आत्या धरून दहा जण. किती? दहा जण. पहिलं कुटुंब कसं होतं? डेंजर होतं का नाही? लोक नादाला लागायचं नाही, पाटलाच्या म्हणायचे या नादाला लागायचं नाही, घरलं याचं मोठं आहे, माराय आले तर काय करते, बुका करते नाही का? लोक नादाला नाही लागायचे. पहिलं कुटुंब मोठं असायचं. हे मुंबईला राहणारे मंडळी आता इकडे आले असतील मला वाटतं, मुंबईचे कोणीतरी आलेत का नाही? बघा तुम्हाला नाही दुसऱ्याला, आमच्या इकडले सांगू बरं का, मला अजून गावातून बाहेर जायचं. मुंबईकडले लोक लॉकडाऊन झालं आणि गावाकडे आले. आता पाहता पाहता दादर मनमाड वगैरे आपले हे असे गाव बंद होत आले सगळे नाही का? आणि गावाकडे आले आणि गावाकडे आल्यानंतर यांना असं विचार केला, म्हणजे आपलं पहिलं काय घर साधे म्हणे, गवंड्याच्या हाताखाली कामाला लागले आणि घर बांधून घेतलं. घर बांधून घेतलं आणि घर बांधल्यानंतर आता माणसाला घरामध्ये काय आणा वाटतं, काय आणा वाटतं घरामध्ये? टीव्ही नाही का? याने मस्त मोठा एलईडी आणला, रावणाच्या तोंडाला वर टाकला, मोठा मोठा एलईडी आणला, लावला. आणि लावल्यानंतर काही दिवसानंतर काय झालं, आई त्या टीव्हीवर जाहिरात चालू झाली. काय आता शाळा कशा होतील? ऑनलाईन होतील नाही का? आता ऑनलाईन शब्द या नतीवाले आजी वगैरे दिसायला आता, अं, तुम्हाला आजी ऑनलाईन शब्द माहित होता का पहिला? माहिती होता का? बोला की. आमच्या इकडं नऊ महिने झाले की लेकरू बोलत आहे बाबा. तुम्ही काय मुख्य बायका केले का? बोला. ऑनलाईन शब्द माहित होता का पहिला? नाही, आहे का नाही? आता कुणाला काय विचारा होतंय करा. आजी तुम्ही इंस्टाग्रामला आहेत का? नेमकं कुणाला काय करा विचारा होतंय करा. बाबा फेसबुकला अकाउंट आहे का तुमचं? आहे का नाही? आहे नाही. म्हणजे कुणाला काय विचारा होतंय कळायला पाहिजे. बघा लॉकडाऊन पडलं आणि त्या टीव्हीवर जाहिरात चालू झाली, आता शाळा ऑनलाईन होती. आता ऑनलाईन होती म्हणजे मोबाईलवर नाही का? मग या मुलीचा बाप म्हणला, बाई आता शाळा ऑनलाईन आहे, आता म्हणजे तुला असा मोठा खपक्याची खपका अँड्रॉइड मोबाईल घ्यावा लागेल असं. हो. मग म्हणले बाबा हा पहिला होता बघा तो वडा फोन नाही का, नुसता फोन लावायचा, कॅमेरा बिमेरा नाही मी नाही. मग ती मुलगी म्हणली बाबा हा बिना मेमरी कार्डचा मोबाईल काय करायचा? ते बाप म्हणला बाई हा बिना मेमरी कार्डचा जो मोबाईल आहे ना हा आपल्या बिना मेमरी कार्डच्या बाबाला देऊन टाक. काय? आपल्या बिना मेमरी कार्डच्या बाबाला देऊन टाक. बघा आता या मुलीला मस्त मोठा मोबाईल घेतला, शाळा ऑनलाईन झाल्या आणि हे गावाकडे आलेलं कुटुंब काही दिवसानंतर कुठे गेलं? गेलं मुंबईला. आता मुंबईला गेल्यानंतर बाबाला ते छोटा मोबाईल दिला, त्याच्यामध्ये जिओचं कार्ड टाकून दिलं एकशे तीस.